नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. नवजीवन महाविद्यालयाच्या वतीने ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम हिरेभवन येथे घेण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट निळे सर यांनी या ठिकाणच्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत केलं. विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच धुळे जिल्ह्यातील न्यायाधीश असेल व रॅलन असतील, तसेच पत्रकार बांधव असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, असे विविध लोकांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाच्या मुलांनी नृत्य सादर केले. धुळे जिल्ह्याचे सेवा अधिकाऱ्यांचे न्यायाधीश यांनी पालकांना व विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना या ठिकाणी मार्गदर्शन देखील या ठिकाणी करण्यात आले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
का? तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघा की मुलांवरती आई वडील कुणी असो, तुम्ही असो, मी असो, मुलांवरती बंधनं नसतात. मुलगा जे म्हणेल ते आपण त्यांना देतो, पण मुलींना सतत बंधनात ठेवतो. एक म्हण आहे बघा, charity begins at home. चारित्र्याची सुरुवात घरातून होते. मग आपण आपल्या मुलांना चारित्र्य संपन्न बनवतोय का? आज जर प्रत्येक मुलांनी जर स्त्रीचा किंवा मुलीचा जर सन्मान करायचं ठरवलं तर हे अत्याचार होतील का? कोर्टामध्ये जे येतात प्रकरण, तुम्ही बघा, जेलमध्ये दर महिन्याला आम्हाला जेलमध्ये जावं लागतं. 25 वर्षाच्या आतमधले आणि 18 वर्ष ते 25 वर्षाच्या आतमधले जास्त मुलं आहेत. 8वी, 9वी, 10वीच्या मुलींचे प्रेम प्रकरण आहेत. अशा 18 वर्षाच्या आतमधल्या पीडितांवरती जेव्हा अत्याचार होतो मुलींवरती, त्यांना नुकसान भरपाई द्यायची योजना म्हणून मनोधैर्य योजना आहे शासनाची. त्या योजना आमच्याकडे चालतात. जेव्हा एक 15 वर्षाची मुलगी आली होती, तिला सांगितलं की बाई, तुझं वय शिक्षणाचं, तू शिक्षण घे, तू काय हे करतेस? तिने आम्हाला सांगितलं, त्या समितीमध्ये प्रमुख जिल्हा न्यायाधीश असतात, पोलीस अधीक्षक असतात, जिल्हाधिकारी असतात, सिव्हिल सर्जन असतात आणि मी सचिव असतो त्या कमिटीचा. तर त्या मुलीने सांगितलं की तुम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. म्हणजे ती आम्हाला उलट बोलली. 14 वर्षाची मुलगी, तिच्या आईला बोलवलं आतमध्ये, तर तिच्या आईला सुद्धा ती उलट बोलत होती. म्हणजे चाललोय कुठं आपण? बरं, त्या मुलांना आपण हे सांगू शकत नाही की हे आकर्षण आहे, आयुष्य पुढे आहे आणि तुम्हाला तुमच्या लेकरांना सांगण्यासाठी मारून उपयोग नाही. तुम्हाला फक्त मी दोन उदाहरणं सांगेन आणि थांबेल इथं.